नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या काही ट्विस्टमध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार असून त्यामध्ये असे होणार आहे की आता जी नैनाने ब्युटी कॉन्टेस्टमध्ये भाग घेतलेला असतो आणि तिला तर इतकी ओढ लागलेली असते की ती या कॉम्पिटिशनमध्ये नक्की ती स्पर्धा जिंकणार आणि त्यासाठी तिचे प्रयत्न तर खूप चालू असतात. आणि दुसरीकडे सुद्धा ती कलाला कुटुंबात कला किती चुकीचं आहे आणि स्वतःला ती कसे सिद्ध करते म्हणून ती प्रत्येकाच्या पुढे पुढे करत असते हे सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न करत असते. परंतु आजच्या ह्या एपिसोडमध्ये नैनाऐवजी अद्वैत या कॉम्पिटिशनमध्ये कलाला तिच्या मानाचे स्थान कसे मिळवून देतो हे आपण आज बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नैनाने कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतलेला असतो आणि त्यासाठी ती डाएट वगैरे सर्व काही करण्याचा प्रयत्न करत असते, परंतु जे कॉम्पिटिशनचे कार्ड असते ते कलाच्या हाती लागलेले असते आणि कलाच्या हे लक्षात आलेले असते की नैनाताई तर प्रेग्नेंट आहे, मग ती ह्या कॉम्पिटिशनमध्ये भाग कसा घेऊ शकते. नक्की नैनाताई काहीतरी आपल्यापासून लपवते आणि तिचा नवीन काहीतरी गेम असेल. आणि आता तर ती ऑफिसमध्ये सुद्धा जा म्हणजे जाण्याचा तिने निर्णय घेतला, मग ऑफिसमध्ये का जात असेल? या सर्व प्रश्नाने कलाला थोडेसे टेन्शन येते. म्हणून नैनाताईचे नेमकं काय सुरू आहे हे पाहण्यासाठी ती नैनाचा पाठलाग करत असते. तेव्हा मात्र कलाला ऑफिसमध्ये तर यायचे असते, काही ना काही कारण काढून तिला सानियाला भेटायचे असते आणि सानियाशी त्या डिझाईनशी तिला चर्चा करायची असते. म्हणून कला ऑफिसला येते तर अद्वैत तिच्यावर ओरडत असतो की आज तुझ्यामुळे मला त्या बै तुझ्या बहिणीला नेकलेस द्यावा लागला आणि तो आपल्या कलेक्शनमधील खूप किमतीचा हार होता. तेव्हा कला म्हणते की काय तू नैनाताईला हार दिला, काय गरज होती तिला तो हार देण्याचा? तेव्हा कलाला तर धक्काच बसतो. कला विचार करत असते की नैनाताईचं नेमकं हे काय सुरू असेल आणि तिला तो नेकलेससुद्धा इतका महागडा कशासाठी लागत असेल. नैनाताई तर प्रेग्नेंट आहे, परंतु ती अशी का वागत असेल की तिने त्या सौंदर्य स्पर्धेमध्ये सुद्धा भाग घेतला. नेमकं नैनाताईचे काय सुरू आहे हे शोधावेच लागेल. म्हणून कलाला खूप टेन्शन आलेले असते. तेव्हा कला ही घाईने घरी येते आणि नैनाला याबद्दल सर्व जाब विचारत असते की नैनाताई नेमकं तू असे का वागते, तू अद्वैतकडून तो हार का घेतला असेल आणि तू आबांना सांगण्याची धमकीसुद्धा का दिली असेल, काय गरज होती तुला ही सर्व करण्याची आणि तू त्या सौंदर्य स्पर्धेमध्ये सुद्धा भाग घेतला, तुला तर आता प्रेग्नेंट आहे आणि चार महिन्यानंतर तुझे पोट तर वाढेलच, मग तू ह्या कॉम्पिटिशनमध्ये कशी पार्टिसिपेट करू शकते. नैनाला मात्र कलाचा खूप राग येतो. तेव्हा नैना ही कलावर ओरडते. नैना ओरडतच म्हणते की कला हे बघ, तुला या सर्वांचं काही कळत नाही आणि तू यामध्ये भागसुद्धा घेऊ नको, कारण तुला फक्त घरची भांडी धुनी वगैरे सर्व करता येते, परंतु सौंदर्य स्पर्धेमध्ये काही तुला कळणार नाही आणि मी या स्पर्धेमध्ये भाग घेतला कारण मी ऑलरेडी खूप सुंदर आहेच आणि हे सर्व करून मी चांदेकरांचे नाव तर रोशनच करणार आहे. आतापर्यंत चांदेकरामध्ये कोणीही ही स्पर्धा जिंकून असे पारितोषिक मिळवले नसणार, परंतु ते पारितोषिक मी नक्की मिळवणार कारण मी आहेच तितकी सुंदर. आणि स्वामीनाथांना सुद्धा मी काही फोटो माझे पाठवलेले आहे मॉडेलिंगसाठी आणि ते सुद्धा मला ऑफर देणार आहे. त्यामुळे कला तू मध्ये मध्ये करण्याचा प्रयत्न करू नको, यामध्ये तुला काहीच कळत नाही. तर कला म्हणते की नैनाताई तू प्लीज आतापर्यंत सर्वांना खूप त्रास दिला आणि आता अद्वैतला तर इतका त्रास देते की अद्वैतने जर तुला नेकलेस दिला नसता तर तू ते नेकलेस आबांकडून घेणार होती. आबांना किती त्रास झाला असता याचा विचार तू केला का? काय गरज होती तुला हे सर्व अद्वैतला मागायची आणि त्याला हे सर्व आबांची धमकी द्यायची? आणि नैनाताई तू प्रेग्नेंट आहे हे तू विसरली असेल, परंतु बाकी कोणीही घरातील विसरलेले नाही. घरातील तू प्रेग्नेंट आहे म्हणून सर्वजण तुझी खूप काळजी घेतात. मग हा फॉर्म भरताना तुझ्या सर्वाचा विचार कर की नैनाला मात्र खूप हसू येत असते. नैना विचार करत असते की हिला अजूनपर्यंत काही कळलेले नाही, परंतु सौरभने जर हिला काही सांगितले, कारण सौरभ आता लवकरच न कलाला नैनाच्या प्रेग्नेन्सीबद्दल सांगणारच असतो. तेव्हा कलाच्या लक्षात येते की नक्की नैनाताई आपल्यापासून काहीतरी लपवते आणि ते आपल्याला आता शोधून काढावेच लागेल. आणि ज्या डॉक्टरांनी जी ट्रीटमेंट केलेली आहे आणि ज्यांनी आपल्याला हे रिपोर्ट दिले तर त्या डॉक्टरांनाच आपल्याला नैनाताईच्या सर्व या प्रेग्नेन्सीबद्दल खुलासा करता येईल आणि म्हणून ती नैनाताईचे ते रिपोर्ट मिळवण्यासाठी प्रयत्न करते. आणि ऐनवेळेस सौरभने कलाला सर्व काही सत्य सांगितलेले असते. तेव्हा कलाला तर खूपच मोठा धक्का बसलेलाच असतो, कारण नैनाताई आत्तापर्यंत जे काही कांड करत असते आणि त्याचा घरच्यांना किती त्रास होत असतो. आत्तासुद्धा नैनाताईच्या आयुष्य आराम ह्या जीवनापायी आपल्या आईबाबांना किती भोगावे लागले आणि ती अद्वैतला फसून राहुलसोबत न लग्नातून पळून गेली. आणि खरंच आदू अजूनपर्यंतसुद्धा अद्वैतचा किती गैरसमज झालेला आहे की खरे फॅमिलीच ही आपल्याला फसवते, परंतु हे सर्व नैनाताईच्या वागण्यामुळे होते. आणि ह्या नैनाताईला कसे समजवायचे आणि तिला कसा धडा शिकवायचा हे तर आता कलाने ठरवलेले असते. त्यानंतर राहुल हा रोहिणीला सर्व सांगतो की नैनाने आज ज अद्वैतकडून आपल्या ज्वेलरीमधून जो डायमंड खड्यांचा नेकलेस आहे तो घेतला आणि अद्वैतने चक्क तिला तो नेकलेस दिला, कारण तिने आबांची धमकी अद्वैतला दिली होती. तेव्हा मात्र रोहिणीला आणखीन नैनाचा राग येतो आणि राहुल हे सुद्धा सांगून जातो की नैना सध्या कोणत्या तरी ब्युटी कॉन्टेस्टमध्ये भाग घेण्याचा प्रयत्न करते आणि त्यासाठी तिचे प्रयत्नसुद्धा सुरू आहेत. तर ते ऐकून रोहिणी विचार करते की अरे राहुल, ती तर प्रेग्नेंट आहे, मग ती या स्पर्धेमध्ये कसा भाग घेऊ शकते? नक्की नैनाचे काहीतरी आहे, कारण ती प्रेग्नेंट नाही, ती हे सर्व खोटं बोलते आणि जर ती प्रेग्नेंट असती तर तिने या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला नसता. राहुल नक्की आपल्यापासून नैना काहीतरी लपवते आणि आता आपल्याला तिला घरातून बाहेर जर काढायचे असेल तर हा एकच मार्ग आहे की तिची प्रेग्नन्सी खरी आहे की खोटी हे आपल्याला शोधून काढावे लागेल आणि तरच आबा आपलं ऐकतील आणि तिला या घरातून नक्की बाहेर काढतील. म्हणून रोहिणी आणि राहुलने सुद्धा नैनाच्या प्रेग्नन्सीचे सत्य बाहेर काढण्यासाठी प्लॅन केलेला असतो. तेव्हा राहुल हा नैनाला म्हणत असतो की नैना, तू त्या कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतला, तू तर प्रेग्नेंट आहे. तेव्हा नैना मात्र राहुलचे काही ऐकत नाही आणि राहुल, मी जे काही करते ते अगदी योग्य करते आणि ज्या ऑफर्स मला स्वामीनाथांनी सुद्धा दिलेले आहे मॉडेलिंगसाठी त्यासुद्धा मी लवकरच मिळून दाखवणार आहे. तेव्हा मात्र कला ही नैनाकडे येते आणि नैनाताईला त्याबद्दल समजावत असते, परंतु नैना काही ऐकायला तयार नसते. कला म्हणते की अगं नैनाताई, तू जर ह्या सौंदर्य स्पर्धेमध्ये भाग घेतला आणि सर्व कोल्हापूरमध्ये जर समजले की तू प्रेग्नेंट आहे, हे तर सत्य सर्वांसमोर आलेलेच आहे, मग सर्वजण हे चांदेकरांची इज्जत धुळीस मिळवतील, कारण चांदेकरांची सून तर प्रेग्नेंट आहे, मग या ब्युटी कॉन्सेप्ट स्पर्धेमध्ये ती कसा भाग घेऊ शकते आणि सर्वजण चांदेकरांच्या इज्जतीवर शिंतोडे उडवतील, जरा आबांचा तू विचार कर. म्हणून कला ही नैनाला खूप समजावते. तेव्हा मात्र क नैनाला खूप टेन्शन येते. तर नैना म्हणत असते की आता मी या पहिल्या राऊंडमध्ये तर भाग घेऊ शकते, परंतु जर या ब्युटी कॉन्टेस्ट स्पर्धेतून जर आपण आपला फॉर्म काढून घेतला तर मी तोंडावर सुद्धा पडेल आणि या स्पर्धेमध्ये जरी मी भाग घेऊन हा फॉर्म भरला तरी सुद्धा मी तोंडावर पडेल, कारण सर्वांना माहीत होईल की मी प्रेग्नेंट नाही म्हणून. तेव्हा मात्र नैनाला खूप टेन्शन येते. मग आता ह्या ब्युटी कॉन्सेप्टमध्ये नक्की भाग कसा घ्यायचा आणि आपल्या जागी नेमकं काय करायचे याचा तिला विचार येतो आणि अद्वैतला मात्र याबद्दल माहिती नसते. तेव्हा मात्र कलाने काही स्वामीनाथांच्या डिझाईन्स बनवलेल्या असतात आणि त्या डिझाईन्स तिने अद्वैतपासून लपून ठेवलेल्या असतात आणि त्याला विचार येत असतो की कलाने ती डायरी आपल्यापासून काय लपवली असेल, नेमकं त्यात काय असेल, कला नेमकं काय त्या डायरीमध्ये लिहित असेल. आणि त्याच वेळेस अद्वैतला एक कॉल येतो आणि तो ब्युटी कॉन्सर्ट स्पर्धेमध्ये नैनाने भाग घेतलेला असतो. तो फोन तिच्यासाठी असतो, कारण नैनाने चांदेकरांच्या मेन्शनचा पत्ता दिलेला असतो. तेव्हा अद्वैतला समजते की चांदेकर फॅमिलीमधून कोणीतरी या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे आणि नेमकं कोण असेल. तेव्हा ते सर म्हणतात की तुमच्या येथील तुमच्या मिसेसने या कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतलेला आहे. तेव्हा अद्वैत विचार करतो की नक्की कलानेच काहीतरी भाग घेतलेली की नाही आणि कला आजकाल माझ्यापासून काहीतरी डायरीत लपवते, म्हणजे कला नक्कीने तिने तोच फॉर्म भरला असेल हे अद्वैतच्या लक्षात येते आणि अद्वैतचा पुन्हा गैरसमज होतो. आणि अद्वैतला समजलेले असते की त्यासाठी आता ते लोक आता कलाकडे येणार आणि कलाचे फोटो शूट ते करणार, म्हणजे नक्की काहीतरी आता वेगळेच होईल आणि आबांना तर या गोष्टीचा खूप त्रास होईल असे म्हणून अद्वैतला खूप टेन्शन येते आणि अद्वैत लगेच कलाला हे विचारण्याचे ठरवतो आणि तो विचार करत असतो की कला तर कोणत्याही या ब्युटी कॉन्सर्टमध्ये पार्टिसिपेट नाही करू शकत, मग नक्की चांदेकरांच्या घरचा पत्ता कोणी दिला असेल. आणि अद्वैत लगेच कलाला म्हणतो की तू कोल्हापूरच्या ज्या ब्युटी कॉन्सर्ट आहे त्यामध्ये पार्टिसिपेट करून तो फॉर्मसुद्धा तू भरलेला आहे हे आत्ताच मला फोनवरून समजले.
कला म्हणते की अरे चांदेकर काय बोलतोस तू हे सर्व, ते कशाला या ब्युटी कॉन्सर्टच्या स्पर्धेमध्ये भाग घेईन, एकतर मला माझ्या आईबाबांचे टेन्शन आहे आणि त्यांचे कर्ज मला फेडायचे, हे सर्व जे काही केले ते नैना ताईने केले. आणि ते ऐकून अद्वैतला तर धक्काच बसतो. अद्वैत म्हणतो की अगं नैना तर प्रेग्नेंट आहे, मग ती कसं यामध्ये भाग घेऊ शकते. अद्वैत चिडून म्हणतो की तुझ्या या मूर्ख बहिणीला अक्कल नाही का, एकतर तिने चांदेकरांच्या ज्वेलर्समधून इतका महागडा हार सुद्धा घेतला आणि आता तर या स्पर्धेमध्ये सुद्धा तिने भाग घेतला. तेव्हा कला म्हणते की मी काय करणार, तिला मी खूप समजवण्याचा प्रयत्न केला परंतु ती ऐकायला तयारच नाही. तेव्हा कला म्हणते की आता काय करायचे, तर अद्वैत म्हणतो की या विषयावर आपल्याला आबांबरोबर चर्चा करायला हवी. आणि अद्वैत सर्व आबांना सांगतो तेव्हा सर्वांना खूप टेन्शन येते की नैना असे कसे वागू शकते, ती तर प्रेग्नेंट आहे, मग तिने स्वतःची तब्येतीची काळजी घेण्याऐवजी ती या कॉम्पिटिशनमध्ये कसा भाग घेऊ शकते आणि आता तो फॉर्मसुद्धा आपण मागे घेऊ शकत नाही असे अद्वैत जेव्हा सर्वांना सांगतो तेव्हा सरोजला तर आणखीन राग येतो. तर सरोज म्हणते की आता नेमकं काय करायचे आणि हा तर चांदेकरांच्या इज्जतीचा प्रश्न आहे. आबा म्हणतात की हो, आता आपल्याला फॉर्मसुद्धा मागे घेता येणार नाही, परंतु त्यातील नाव तर आपण बदलू शकतो, कारण या स्पर्धेमध्ये नैना नाही तर आपली कला आहे ना सुनबाई, ती भाग घेऊ शकते. आणि रोहिणी म्हणते की काय आबा तुम्ही कसा विचार केला, कला यामध्ये कसा भाग घेऊ शकते, काही कसे बोलतात, नैना इतकी सुंदर आहे मग कला कशी यामध्ये भाग घेऊ शकते. तर अद्वैत म्हणतो की हो आबा, कला तर हे ऐकायला तयारच होणार नाही. आबा म्हणतात की कलाला कसे तयार करायचे ते मी बघतो. आणि ते लगेच कलाला म्हणतात की हे बघ कला, नैनाची तर चूक आहे, नैना तुझीच बहीण आहे, मग आता तुलाच ती चूक सुधारावी लागेल. आबा म्हणतात की आपल्याकडे आता कोणताही दुसरा पर्याय नाही आणि कला तुला या स्पर्धेमध्ये भाग घेऊन ही स्पर्धा जिंकावीच लागेल. तेव्हा कलाला तर खूपच टेन्शन येते आणि अद्वैतला मात्र खूप हसू येत असते, कारण आता कला या कॉम्पिटिशनमध्ये उतरणार असते, परंतु आणि अद्वैत या स्पा स्पर्धेमध्ये कलाची कशी मदत करत राहतो आणि कला ही कॉम्पिटिशन म्हणजे जिंकून नैनाला कशी तोंडावर आपटवते हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.